सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्टाचार कसा रोखायचा हाच प्रश्न आता सर्वांच्या पुढे आहे. कारण एकही रस्ता चांगला नाहीये, एकही विकास काम होताना दिसत नाहीये, जे दाखवण्याजोगं एकही काम पूर्ण जिल्ह्यात अस्तित्वात नाही आणि करोडोंचा निधी हा खर्च होतोय. आणि म्हणूनच PWD मधील भ्रष्टाचार रोखण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात यासाठी आम्ही ही मालिका सुरू केलेली आहे. आजचा हा सहावा भाग आहे. या सहाव्या भागामध्ये आम्ही आपल्याला सांगणार आहोत की दोनच गोष्टी करा. एक तर बोगस बिलं जी काढली जातात ती 100% रोखली गेली पाहिजेत आणि इस्टिमेट अर्थात अंदाजपत्रक बनवली जातात त्यांची चौकशी झाली पाहिजे. अर्थातच या दोन्ही गोष्टींसाठी जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर हे फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. सध्या मंत्रालयामध्ये पैसे देऊन कामं मंजूर केली जातात. मंत्रालयातील भिकारी अधिकारी 10 ते 12% घेऊन वाटेल ती कामं मंजूर करतायत. म्हणजे एकच काम वेगवेगळ्या नावाने मंजूर होण्याचे अनेक प्रकार हे घडलेले आहेत आणि एकही काम न करता वारंवार त्याच रस्त्यांवरनं बिलं काढली जातात, हेही प्रकार उघडकीस आलेले आहेत. हे टक्केवारीचं रेट कार्डच हे मंत्रालयातील काही अधिकारी घेऊन बसलेत. कधी मंत्र्यांच्या आशीर्वादाने तर कधी मंत्र्यांच्या नकळत हे सगळा काळाबाजार करतात, ही बोगस कामं मंजूर करतात. या वर्षीच्या बजेटमध्ये अशी हजारो कामं ही मंजूर केली गेलेली आहेत. हे निवडणुकांचं वर्ष आहे, जाता जाता आपण हात मारून घ्यावा या दृष्टीने काही मंत्री आणि काही भ्रष्ट अधिकारी हे प्रयत्न करताना दिसले आणि त्यातूनच करोडो रुपयांचा निधी हा मंजूर केला गेलेला आहे. आता हे सगळं जर रोखायचं असेल तर जे बोगस एस्टिमेट बनवतात त्यांना आवर घातला पाहिजे. म्हणजे काय झालंय की PWD मध्ये आयुष्यभर काम करून आणि वाटेल तेवढा भ्रष्टाचार करून ज्यांची पोटं भरलेली नाहीत असे काही कर्मचारी आता दरोडेखोर ठेकेदारांनी कामाला ठेवलेत. खरं तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे की ज्या PWD मध्ये आपण अधिकार गाजवला, रुबाब दाखवला, जे ठेकेदार आपल्या समोर येऊन बसायचे, हाजी हाजी करायचे, आज त्याच ठेकेदारांच्या कार्यालयामध्ये कामाला लावलं जातंय, काम करावं लागतंय. ही पैशांची केवढा मोठा हव्यास असेल. म्हणजे जगामध्ये असं कुठलंही उदाहरण नसेल की जिथे आपण काम केलंय त्याच खात्याच्या ठेकेदाराकडे आपण अत्यंत लज्जास्पदरित्या खोटी कामं करतोय. मात्र अशी काही हलकट माणसं आहेत, ती काही ठेकेदारांनी कामाला ठेवलेत आणि ती खास करून बोगस बिलं बनवायला आणि बोगस इस्टिमेट बनवायला. हे 10 लाखाचं काम जर असेल तर त्याचं इस्टिमेट हे 50 लाखाचं बनतं. 1 कोटीचं जर इस्टिमेट असेल तर ते 5 कोटीचं बनतं. म्हणजे आम्ही अनेक पुराव्यांसह ही उदाहरणं दिलेली आहेत की ही कामं तपासा, याच्यामध्ये तुम्हाला इस्टिमेट फुगवून दाखवलेली दिसतील. आणि त्याच्यानंतर 25% 30% कमी दराने ही कामं घेतात, ती त्यांना परवडतात, कारण आधीच इस्टिमेट हे फुगवलेलं असतं. सध्या PWDचा कुठलाच इंजिनियर स्वतः इस्टिमेट बनवत नाही. म्हणजे 5-10 वर्षापूर्वी ही परिस्थिती नव्हती. स्वतः इस्टिमेट जागेवर जाऊन मोजमापं घेऊन हे ज्युनियर इंजिनियर इस्टिमेट बनवायचे. आता त्यांना रेडीमेड मिळतं, ते रेडीमेड मागवतात, ही इस्टिमेट बनवून या, आणि मग ते वाटेल तशा सह्या करतात, ते इस्टिमेट वाचायचीही तसदी घेत नाही. तर अशी इस्टिमेट जी बनवली जातील त्या इस्टिमेट बनवणाऱ्यांवर आणि त्या इस्टिमेटवर सह्या करणाऱ्या JE डींवर तात्काळ खोटी कागदपत्र बनवली, कागदपत्रांची हेराफेरी केली म्हणून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायला सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे एक भाग झाला इस्टिमेटचा. दुसरा भाग आहे बोगस बिलं काढणाऱ्यांचा. PWD मध्ये बोगस बिलं काढणाऱ्या कर्मचाऱ्यांची व ठेकेदारांची एक टोळी कार्यरत आहे. म्हणजे ते पैशासाठी वाटेल त्या थराला जातात. त्यांचा बंदोबस्त वेळीच होणं हे गरजेचं आहे. आणि ते करायचं असेल तर या बोगस बिलांवर सह्या करणारे JE आणि D, उपअभियंता आणि ज्युनियर अभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. ते तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. म्हणजे जर काम न करताच एखादं बोगस बिल जर कार्यकारी अभियंत्याच्या टेबलवर आलं तर त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये त्याची नोंद केली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. बऱ्याचदा तक्रारी करून ही चौकशी होत नाही आणि त्याच्यामुळं कुठलाही ठेकेदार आणि कुठलाही अधिकारी कर्मचारी घाबरत नाही. अगदी ते मंत्र्यांनाही घाबरत नाही आहेत, त्यांना फाट्यावर मारतायत. आणि अनेक वेळा चौकशा झालेल्या आहेत, कारवाई करू असं सांगितलं जातंय, मात्र कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याची किंवा मंत्र्यांची त्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची हिंमत नाही आहे आणि म्हणून हा भ्रष्टाचार वाढलाय. खरं तर दरोडेखोर ठेकेदार आणि भ्रष्ट कर्मचारी यांची ही जी लयलूट सुरू आहे ती जर थांबवायची असेल तर योग्य ती इस्टिमेट बनवणं गरजेचं आहे आणि काम करूनच, काम केल्यानंतरच बिलं काढणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी कार्यकारी अभियंत्यांनी स्वतः खुर्चीतून उठून बिलावर सही करण्याआधी ते काम पाहणं हे गरजेचं आहे. म्हणजे पूर्वी काम करून अधिकारी पैसे कमवायचे, आता काम न करताच पैसे कमवायला पाहतात. ह्या ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतायत त्यांना जर आवर घातला गेला नाही तर विकास हा आहे तिथेच राहील आणि विकास मात्र या भ्रष्ट कर्मचाऱ्यांचा आणि दरोडेखोर ठेकेदारांचा होईल. आणि म्हणूनच PWD मधील भ्रष्टाचार रोखणं याच्यासाठी गरजेचं आहे की आज एकही रस्ता हा चांगला नाही आहे, कोणतीही इमारत ही नियमाप्रमाणे बांधलेली नाही आहे आणि कुठलीही संरक्षक भिंत ही दगडी भरल्याशिवाय पूर्ण झालेली नाही आहे. आता हे सगळं अति झालंय. याचा कडेलोट होण्याआधी, लोकांच्या संतापाचा उद्रेक होण्याआधी PWD मधील भ्रष्टाचार रोखणं गरजेचं आहे.